नमस्कार मित्रांनो, शालार्थ पोर्टलची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, वरिष्ठ स्तरावरील सूचनेनुसार आपल्याला शालार्थ पोर्टलवर आपला ईमेल, आपला मोबाईल क्रमांक आणि आपलं जे नाव आहे तिथे ते देवनागरी लिपीमध्ये अपडेट करून घ्यायचं आहे. तर ते आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे कसं करायचं, त्याची काही प्रोसेस असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. वरिष्ठांच्या सूचनेनुसार आणि इतर कामांसाठी आपल्याला शालार्थ पोर्टलमध्ये आपलं जे नाव आहे ते देवनागरी लिपीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला आपला ईमेल आणि मोबाईल क्रमांकसुद्धा चेंज करायचा आहे किंवा अपडेट करायचा आहे. तर तो कसा करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्याला शालार्थ पो पोर्टलमध्ये जे काही अपडेट्स करायचे आहे त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर जे शालार्थ पोर्टल आहे त्याला लॉग इन करून घ्यावं लागणार आहे. आपली शाळा जी आहे ती लॉग इन करून घ्यायची आहे. तर मी आता इथे शालार्थ पोर्टल जे आहे ते लॉग इन करून घेणार आहे आणि त्यानंतर काय अपडेट आहे ते मी दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, इथे आपल्याला लॉग इन करण्यासाठी आपल्या शाळेचा I D password टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण संपूर्ण प्रोसेस बघणार. मी आता माझी शाळा जी आहे ते लॉग इन करून घेतलेली आहे. आम्ही इथे दोन शिक्षक आहोत आणि दोन्ही शिक्षकाचं मला जे काही ते अपडेट्स आहे, जसं आपलं आपलं जे नाव आहे मित्रांनो ते आपल्याला देवनागरी लिपीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक वगैरे चेंज करायचा असेल ते सुद्धा आपल्याला करून घेता येणार आहे. कारण आपल्याला निपुण ॲपमध्ये जे ॲप सुरू करायचं आहे निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाचं, त्यासाठी आपल्याला शालार्थमध्ये जो आपला मोबाईल क्रमांक आहे तो लागणार आहे. तर जर आपला मोबाईल क्रमांक बदललेला असेल तर तो सुद्धा आपण इथून अपडेट करून घेऊ शकता. आणि तिसरं जे आहे ते आपल्याला आपला ईमेल I D जो आहे तो सुद्धा जर नसेल आपण इथे टाकलेला किंवा चेंज करायचा असेल तर तो सुद्धा आपल्याला इथून करून घेता येणार आहे. तर कसं करायचं बघा, इथे या ज्या टॅब आहे यामध्ये आपल्याला वर्क लिस्टमध्ये जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर हे जे आहे पेरोल यामध्ये जायचं आहे. पेरोलमध्ये गेल्यानंतर मित्रांनो सगळ्यात शेवट आपल्याला चेंज डिटेल म्हणून एक टॅब मिळणार आहे. यामध्ये इथे आपल्याला जायचं आहे सिम्पली. यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. इथे आपल्याला आपल्या शाळेमध्ये जे काही कर्मचारी आहे त्यांची नावं आपल्याला इथे दिसणार आहे. तर आम्ही इथे दोघं जण आहोत तर दोघांची नावं इथे आलेली आहे. तर मी सगळ्यात अगोदर माझे जे चेंजेस आहे ते मी करून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला त्या नावावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याबरोबर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि इथे आपल्याला बघा आता मी इथे माझं देवनागरी नाव वगैरे मागेच टाकून घेतलेलं होतं आणि मोबाईल क्रमांक वगैरे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जर इथे ऑलरेडी असणार आहे, जेव्हा आपलं हे पोर्टल सुरू झालेलं होतं तेव्हा जो काही मोबाईल क्रमांक आपण दिलेला आहे तो आपल्याला इथे दिसणार आहे. परंतु जर आपला आता चेंज झालेला असेल तर तो आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे, जो सुरू आहे तो वाला. तर बघा तो मोबाईल क्रमांक. आणि त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा इथे जो मेल आहे, ईमेल I D, हा सुद्धा आपल्याला जर नसेल तर टाकून घ्यायचा आहे आणि असेल आणि जर चेंज झालेला असेल तर तो चेंज करून घ्यायचा आहे. तर मला सध्या इथे मोबाईल क्रमांक चेंज करून घ्यायचा आहे, तर तो मी आता इथे चेंज करून घेणार आहे.
आहे.
सुरू आहे तो आपल्याला इथे चेंज करून घेता येणार आहे. ईमेल I D सुद्धा आपल्याला इथे बदलवता येणार आहे आणि वर हे जे आहे देवनागरी लिपीमध्ये आपल्याला इथे नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे जे आहे हे सेव्ह अँड फॉरवर्ड करावं लागणार आहे. आपल्याला हे जे चेंजेस आहे हे डी डी ओ टूवरून म्हणजे गट शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून हे अप्रूव्ह होणार आहे, तेव्हाच हे चेंजेस होणार आहे. तर बघा आता इथे आपल्याला सेव्ह अँड फॉरवर्ड करण्यापूर्वी इथे आपल्याला अथॉरिटी लेटर नंबर आणि लेटर डेट टाकायची आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे आपल्याला एक पत्र लागणार आहे ते आपल्या ऑफिसचं मुख्याध्यापकाचं, तर त्याचा जावक क्रमांक इथे टाकून घेणार आहे, तर ती सुद्धा इथे टाकून घ्यायची आहे.
डेट असतायचा आहे.
तर बघा डेटवर आपण क्लिक केल्यानंतर तिथे कॅलेंडर उघडणार आहे आणि आपल्याला ती जी डेट आहे, जे काही आपण पत्राची त्या दिनांक असणार आहे ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. तर मी ते टाकून घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो आपल्याला सेव्ह अँड फॉरवर्ड करण्यापूर्वी इथे हे जे दुसरी टॅब आहे मित्रांनो इन्स्टिट्यूशन डिटेल्स यामध्ये जावं लागणार आहे. त्याचं कारण असं असणार आहे, आता आपण हे सर्व माहिती भरून जर सेव्ह अँड फॉरवर्ड केलं तर इथे बघा एक एरर येणार आहे, Please fill the with effect from date. तर आपल्याला ही डेट टाकावी लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ही जी दुसरी यामध्ये टॅब असणार आहे इन्स्टिट्यूशन टॅब इन्स्टिट्यूशन डिटेल्स यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा विथ इफेक्ट फ्रॉम डेट हे जे आहे इथे आपल्याला ते तारीख टाकून घ्यावी लागणार आहे, कोणत्या तारखेपासून आपल्याला ते लावायचं आहे. इथे आपल्याला ते तारीख टाकता येणार आहे अशा पद्धतीने. आता आपला आपलं हे काम संपूर्ण इथे झालेलं आहे. आता आपल्याला हे जे आहे सेव्ह अँड फॉरवर्ड करायचं आहे. तर आता मी सेव्ह अँड फॉरवर्ड करतो आणि इथे बघा फॉरवर्डेड सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे. आता हे फॉरवर्ड आपलं झालेलं आहे. आता इथे आपल्याला मित्रांनो बघा एकच नाव दिसणार आहे, कारण ते फॉरवर्ड झालेलं आहे आणि ते अप्रूव्ह झाल्यानंतर परत ते येणार आहे. आता हे जे दुसरे शिक्षक आहे यांचं सुद्धा मला करायचं आहे, तर त्यांच्या नावावर मी क्लिक करून घेतलेलं आहे. आता इथे बघा यांची संपूर्ण डिटेल इथे टाकून घ्यायची आहे मला. तर इथे यांचा ईमेल सुद्धा नाही आहे, इथे ईमेल टाकायचा आहे, इथे देवनागरीमध्ये नाव टाकायचं आहे आणि यांचा मोबाईल क्रमांक सुद्धा चेंज झालेला आहे, तो सुद्धा बदलवायचा आहे. तर आता हे जे माझे सहाय्यक आहे यांचं मी संपूर्ण इथून चेंज करून घेणार आहे. तर बघा सगळ्यात अगोदर मोबाईल क्रमांक जो आहे त्यावर आपण क्लिक केल्यानंतर ते एडिट होणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ते चेंज करता येणार आहे. तर तो मी आता चेंज करून घेणार आहे.
क्रमांक मी इथे.
चेंज करून घेतलेला आहे. आता मला इथे ईमेल सुद्धा यांचा ईमेल इथे ब्लँक आहे तर तो टाकून घ्यायचा आहे, तर तो सुद्धा मी इथे टाकून घेणार आहे. तर मित्रांनो बघा इथे मी ईमेल सुद्धा टाकून घेतलेला आहे. आता हे देवनागरीमध्ये जे नाव आहे हे सुद्धा आपल्याला बदलवायचं आहे किंवा इथे टाकून घ्यायचं आहे. तर बघा आता यावर आपण क्लिक केल्यानंतर हे एडिट झालेलं आहे. याला आपण कट करून घेणार आहोत आणि इथे देवनागरीमध्ये म्हणजे मराठीमध्ये आपण इथे नाव टाकून घेणार आहोत. तर त्यांचं आता नाव जे आहे, तर मित्रांनो बघा, तीनही जे चेंजेस आहे नाव, ईमेल आणि मोबाईलचं, हे या सरांचे मला करायचे होते, तर हे मी करून घेतलेले आहे. आता इथे परत तीच प्रोसेस असणार आहे. आपल्याला लेटर ऑथॉरिटी लेटर नंबर टाकावा लागणार आहे आणि जे डेट आहे ते टाकावी लागणार आहे, तर ते मी इथून टाकून घेतो. त्यानंतर याला आता फॉरवर्ड करण्यासाठी आपल्याला हे जे वरची जे टॅब आहे इन्स्टिट्यूशन डिटेल्स यामध्ये परत जावं लागणार आहे आणि इथे जे डेट असणार आहे विथ इफेक्ट फ्रॉम डेट हे जे आहे हे टाकून घ्यावे लागणार आहे. तर हे सुद्धा मी आता टाकून घेतलेली आहे. आता मी याला सेव्ह अँड फॉरवर्ड जे आहे ते करून घेणार आहे. तर सेव्ह अँड फॉरवर्ड करून घेणार आहे आपण, यावर मी क्लिक करून घेतो. आता हे from with the changes is forwarded successfully म्हणजे हे आता बी ओ लॉग इनला फॉरवर्ड झालेलं आहे आणि बी ओ लॉग इनवरून ते अप्रूव्ह झाल्यानंतर हे जे चेंजेस आहे ते आपल्याला इथे दिसणार आहे. तर याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो बघा, इथे आपल्याला कुठलेही नावं दिसत नाही आहे. आता हे चेंजेस पूर्ण अप्रूव्ह झाल्यानंतर इथे परत ते नाव येणार आहे. तर मित्रांनो शालार्थ पोर्टलवर आपल्याला आपल्या शाळेतील कर्मचाऱ्यांचे ईमेल, देवनागरीमध्ये नाव आणि मोबाईल क्रमांक कशा पद्धतीने बदलवायचे आहे, अप्रुव्हलसाठी कसं पाठवायचं आहे आणि विथ इफेक्ट जे डेट आहे ती कशी लावायची याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित आपण बघितलेली आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे हे काम होणार आहे आणि आपल्याला बी ओ लॉग इनला ते फॉरवर्ड करायचं आहे आणि लवकरच ते अप्रूव्ह करून ते आपल्या लॉग इनला परत येणार आहे संपूर्ण चेंजेस करून. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती शालार्थ पोर्टलची आपण बघितलेली आहे. मित्रांनो आपल्याला निपुण महाराष्ट्र कार्यक्रम अंतर्गत जे ॲप आपल्याला सुरू करायचं आहे त्यासाठी आपल्याला आपला जो मोबाईल क्रमांक आहे शालार्थमध्ये जर जुना असेल तर तो चेंजेस करून घ्यायचा आहे, तर या चेंजेसमध्ये तो सुद्धा होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.